नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज अत्यंत आनंदाचा आणि दीपोत्सवाचा आज सण आहे आणि त्या सणानिमित्त प्रत्येक पाहुणे रावळे एकामेकाच्या घरी जाणं येणं चालू आहे. पण आज आपण ऊसतोड जे कामगार आहेत त्यांची व्यथा आणि त्यांची काय परिस्थिती आहे ते दाखवण्याचा आपण ह्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. बघा कशा पद्धतीनं त्यांचा संसार आहे, हे चूल आहे. बघा ऊसतोड कामगार कशा पद्धतीनं आपला ह्या ठिकाणी परिवार आहे. हे बघा आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या तोंडावर पाऊस आलेला आहे. पावसासाठी हे कशा पद्धतीनं चुली मांडलेल्या आहेत. अत्यंत अत्यंत गोरगरिबाच्या दिवाळीचं जे प्रक्षेपण आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती लहान लहान लेकरं आहेत आणि ह्या ठिकाणी पाऊस चालू आहे. कुठून आलेले आहात?
नाशिक.
नाशिकवरनं. अच्छा, हे लहान लहान लेकरं, तुम्हाला इथं पावसाचं ही ते काय आडोसा वगैरे काय नाही आहे का?
नाही.
काहीच नाही आहे. कोणत्या शेतकऱ्यांनी तुम्हाला आणलं ह्या ठिकाणी ऊस तोडायला? बघा कशा पद्धतीनं हे गोरगरीब जनतेला ह्या ठिकाणी आणलेले आहेत. हे बघा कशा म्हणजे आज दिवाळी आहे आणि दिवाळी उत्सव साजरा करणारा जो आपण म्हणतोय की भारत देश किती प्रगतिशील आहे, ही प्रगती भारत देशाची मी दाखवत आहे. ह्या पद्धतीनं ह्या ठिकाणी ह्या हॉटेलचा त्यांनी आसरा घेतलेला आहे. लातूर आणि मुरुडला जाणारा हा मार्ग आहे. त्या मार्गावरनं मी जात असताना पाऊस आला म्हणून ह्या ठिकाणी थांबलो आणि थांबल्यानंतर मला हे ह्या लोकांची जी व्यथा आहे ते व्यथा मी ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपल्या भारत देशाच्या ज्या पद्धतीनं हे बघा अत्यंत मोठा पाऊस आलेला आहे आणि त्या पावसात हे लेकरं ह्या ठिकाणी बघा कशा पद्धतीनं बसलेले आहेत. हे लहान लहान लेकरं आहेत आणि पाऊस आल्यामुळं हे लोक पळत येताना आपल्याला दिसत आहेत. बघा ही पाऊस आहे.